श्री स्वामी समर्थ. जीव गेला तरी चालेल, परंतु किंक्रांतीला या पाचपैकी एक उपाय जरूर करा. किंक्रांतीच्या दिवशी एक छोटासा उपाय नक्की करा, ज्यामुळे आपल्या जीवनातील मोठ्यात मोठ्या अडचणी, समस्या, बाधा नक्कीच दूर होतील. काही बाधा झाली असेल तर ती काहीही असो, कितीही मोठी, आणि त्यामुळे जर तुमची प्रगती होत नसेल, प्रत्येक कामात अडचण येत असेल, घरात सतत आजारपण असेल, तब्येत सुधारत नसेल, तब्येत साथ देत नसेल, तर हा एक छोटासा उपाय किंक्रांतीच्या दिवशी केल्यास भगवान शिवशंकर यांच्या कृपेने, महादेव कृपेने या सर्व समस्या नक्की दूर होतील. आपल्या जवळपास कोणतेही महादेवाचे मंदिर असेल, ते चालू नसेल तर तरीसुद्धा एक मंदिर तुमच्या जवळपास नक्की असेल की ज्या ठिकाणी दरवाजे बंद नाहीत, अशा मंदिरात तुम्हाला जायचे आहे. पण ज्यांना शक्य नसेलच तर आपल्याच देवघरात शिवलिंग असेल तरीही चालेल. केवळ वाटीभर तांदूळ घ्या, अखंड तांदूळ, तांब्याभर पाणी घ्या आणि थोडंसं जल या शिवलिंगावर ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत अर्पण करा. महादेवाला सर्वाधिक प्रिय असणारा अभिषेक म्हणजे जलाभिषेक होय. जल अर्पण केल्याने महादेव लवकर प्रसन्न होतात. जल अर्पण करताना शुद्ध पवित्र भाव ठेवा, मन विचलित करू नका. तसेच पूर्ण श्रद्धेने जल अर्पण करा. महिला असतील तर नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय या मंत्राचा जप करा. पुरुषांनी ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय मंत्र जप चालू ठेवत जल अर्पण करा. भोलेनाथ जल अर्पण केल्याने देखील प्रसन्न होतात. तरीही शक्य असल्यास सफेद फुले, बेल, भस्म अशी विधिवत मनोभावे पूजा करा. त्यानंतर तांदूळ जे आपण घेऊन गेलेलो आहो, हे तांदूळ हे जल अर्पण करताना शिवलिंगाजवळ किंवा महादेवाच्या चरणी नक्की ठेवा. आता महादेवाला मनोभावे हात जोडून प्रार्थना करा, नतमस्तक व्हा आणि आपली समस्या बोलून दाखवा आणि या समस्येतून सुटका करण्यासाठी प्रार्थना करा आणि नंतर आपल्या घरी ते तांदूळ घेऊन या. घरी केल्या असेल तर देवघरातून ती वाटी उचला व ती वाटी आपल्याला बाहेर घेऊन जायची आहे. हा उपाय तुम्ही रात्री दहा नंतर ते अकरा साडे अकरा वाजेपर्यंत बाराच्या आधीच करा. दहा नंतर ते तांदूळ घ्या. तुम्ही तुमच्या घरात जिथून प्रवेश करता त्या ठिकाणी हे तांदूळ आपण ठेवायचे आहे. तुमच्या घराला गेट असेल तर त्या गेटच्या बाहेर ठेवायचे आहे. सात ते आठ कापराच्या वड्या तांदूळावर ठेवायचे आहे. तो कापूर प्रज्वलित करायचा आहे. त्या कापरासोबत थोडे तांदूळ देखील जळतील. ती वस्तू प्रज्वलित केल्यानंतर ताबडतोब आपण आतमध्ये निघून यायचं आहे. हे करताना कुठेही आग लागणार नाही याची मात्र पुरेपूर काळजी घ्या आणि आपण आपल्या घरात या. स्वच्छ हात पाय तोंड धुवा. मग जाऊन देवासमोर नतमस्तक होऊन पुन्हा एकदा प्रार्थना करा की आपल्या जीवनातील समस्या दूर होऊ दे. दुसऱ्या दिवशी सकाळी हे तांदूळ एका कोणत्याही झाडाखाली पक्ष्यांसाठी, चिमण्यांसाठी, कावळ्याला त्या ठिकाणी टाकून द्या आणि घरी परत या. घरी परत येऊन ती वाटी स्वच्छ धुवून घ्या. पुन्हा एकदा तिसऱ्यांदा देवाकडे प्रार्थना करा. किंक्रांतीला केलेला हा छोटासा उपाय जीवनातील मोठ्यात मोठ्या समस्या महादेवाच्या भोलेनाथाच्या कृपेने नक्की दूर होतात.
किंक्रांत अशुभ असल्यामुळं या दिवशी या गोष्टी टाळा. किंक्रांतीचा दिवस हा एका अर्थी अशुभ असल्यामुळं या दिवशी काही गोष्टी प्रकर्षानं टाळण्याचा सल्ला दिला जातो. अर्थात सध्याच्या दिवसांमध्ये या कितपत पाळता आणि टाळता येईल यावर न बोललेलंच बरं. पण तरीही ज्यांच्या या सर्व गोष्टींवर विश्वास आहे त्या मंडळींकडून मात्र याबाबतची काळजी घेतली जाते. एक, शुभ कार्यासाठी सहसा हा दिवस निवडू नये. या दिवशी असणाऱ्या शुभ कार्यांमध्ये प्रचंड अडथळे येतात. दोन, गावा खेड्याच्या ठिकाणी या दिवशी स्त्रियांनी शेणात हात घालू नये. तीन, भोगीच्या दिवसाची शिळी भाकरी असल्यास ती आज खावी, ते लाभकारी असेल. चार, घरातून केर काढण्याआधी महिलांनी वेणीफणी करावी, मोकळ्या केसांनी ही कामं करू नये. पाच, आजच्या दिवशी घरात कटकट करू नका, सर्वांशी मधुर वाणीत बोला.
सहा. काही ठिकाणी प्रवास करणं टाळा. सात. आजच्या दिवशी देवाची पूजा करून गोडाचा नैवेद्य दाखवा. सूर्यानं मकर राशीत प्रवेश केला आणि एका नव्या पर्वाची सुरुवात झाली. मकर संक्रांतीच्या मंगलदिनी अनेकांनीच आप्तेष्टांना या खास दिवसाच्या शुभेच्छा दिल्या. कुटुंबियासोबत गोडाधोडाचा बेतानं हा दिवस साजरा केला. आता हेच आनंदाचे दिवस थेट रथसप्तमीपर्यंत पाहायला मिळतील. घरोघरी महिला वर्गाकडून हळदी कुंकू समारंभाचं आयोजन करण्यात येईल. या साऱ्यामध्ये एक दिवसाला विसरून चालणार नाही, तो दिवस म्हणजे किंक्रांत. मकर संक्रांतीचा दुसरा दिवस किंक्रांत म्हणून ओळखलेला जातो. आता तुम्ही म्हणाल, संक्रांतीशी यमक जुळणाऱ्या या शब्दाचा नेमका अर्थ काय? असं म्हणतात की संक्रांती देवीकडून मकर संक्रांतीच्या बरोबर दुसऱ्याच दिवशी किंकासूर नावाच्या राक्षसाचा वध झाला. देवीनं या असुराच्या तावडीतून प्रजेला मुक्त केलं, म्हणून हा दिवस किंक्रांत नावानं ओळखला जातो. करिदिन असंही याचं आणखीन एक नाव. या दिवशी कोणतीही शुभ कार्य केली जात नाही, पण या दिवशी हळदी कुंकू मात्र आयोजित केलं जातं. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.